जय महाराष्ट्र मंडळी. बैलगाडा शर्यत म्हटलं की गावाकडे कोणाला आवडत नाही असा विषय नाही आणि बैलगाडा शर्यतीमध्ये खूप सारे मोठमोठे लोक बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी येत असतात. तसेच त्यांना बैल आवडला तर त्या बैलाचा खरेदी विक्री व्यवहारही त्या ठिकाणी होत असतो. अशीच काहीशी घटना घडली आहे बारामती निंबूत येथे. नमस्कार, मी पी के भांडवलकर हल्लाबोल या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. बैलगाडा शर्यत या प्रकरणाला काळीमा फासणारी घटना घडली आहे. ही घटना घडली आहे बारामती येथील निंबूत येथे. चला तर पाहूया नेमकं प्रकरण काय आहे. गुरुवारी मध्यरात्री गौतम काकडे यांनी रंजीत निंबाळकर यांच्यावर गोळीबार केला आहे. चार पाच दिवसापूर्वीच सुंदर नावाच्या बैलाची गौतम काकडे यांच्या दावणीची सगळीकडे चर्चा सुरू होती. हा सुंदर नावाचा बैल गौतम काकडे यांनी सदोतीस लाख रुपयांना घेतला होता आणि गुरुवारी रात्री त्याच प्रकरणावर मध्यरात्री निंबूत येथे गोळीबार झाला. गौतम काकडे यांनी रंजीत निंबाळकर यांच्यावरती गोळी का चालवली आहे? याआधी आपण बैल शर्यतीमध्ये गोळीबार झाल्याच्या अनेक घटना ऐकलेल्या आहेत. त्यातील एक घटना म्हणजे पंढरीनाथ फडके यांची. तसेच फडके यांच्याबद्दल एक चर्चा होती. बैलगाडा शर्यतीमध्ये त्यांना जो बैल आवडेल तो बैल ते विकत घेत असे. तसेच आता गौतम काकडे यांची घटना घडलेली आहे. बैलाच्या व्यवहारातून हा गोळीबार झाला आहे. गौतम काकडे यांनी चार पाच दिवसापूर्वी सुंदर नावाचा बैल फलटणच्या रंजीत निंबाळकर यांच्याकडून घेतला होता. त्याची सगळीकडे चर्चा सुरू होती. त्याच्या मुलाखतीही गाजत होत्या. रंजीत निंबाळकर एक अकॅडमी चालवतात. त्यांचे आणि काकडे यांचे घरगुती संबंध असल्याचे गौतम काकडे वारंवार सांगायचे. रंजीत निंबाळकर यांनी सुंदर नावाचा बैल सदोतीस लाख रुपयांना विकला होता. त्यापैकी पाच लाख रुपये विसार म्हणून दिले होते. उर्वरित रक्कम सत्तावीस जून रोजी नेण्यासाठी बारामती तालुक्यातील निंबूत येथे त्यांच्या घरी बोलावले होते. त्यानुसार रात्री अकराच्या सुमारास रंजीत निंबाळकर, त्यांची पत्नी अंकिता निंबाळकर व त्यांची दहा महिन्यांची मुलगी अंकुरन हे निंबूत येथे गौतम काकडे यांच्या घरी गेले होते. त्यानंतर तेथे काही गोष्टीवरून बोलणे झाले. त्या बोलण्यामध्येच गौतम काकडे हे रंजीत निंबाळकर यांना बोलू लागले की तुम्ही संतोष तोडकरला मी तुम्हाला पैसे दिले नाही असं का सांगितलं? तुम्ही असे बोलायला नको होते. त्यानंतर पैशावरून गौतम काकडे रंजीत निंबाळकर यांना बोलले की मी तुम्हाला सकाळी पैसे देतो, तुम्ही आता स्टॅम्पवर सही करा. त्यावेळी रंजीत निंबाळकर यांनी सही करायला नकार दिला आणि बोलले, तुम्ही माझे उरलेले पैसे द्या, मी पेपरवरती सही करतो आणि जर तुम्हाला व्यवहार करायचा नसेल तर पूर्ण तर मला तुम्ही दिलेले पाच लाख रुपये मी तुम्हाला परत देतो, माझा बैल मला परत द्या. हे ऐकून गौतम काकडे यांना राग आला. त्यावरती ते रंजीत निंबाळकर यांना बोलू लागले, तू बैल कसा घेऊन जातो तोच मी बघतो. आणि त्यांनी काही पोरांना फोन लावला आणि काही पोरांनी तिथे त्यांना बोलावून घेतले. त्यानंतर त्यांनी तिथे त्याचा भाऊ गौरव यासही बोलावून घेतले. गौरव व आणखी तीन अनोळखी मुले रंजीत निंबाळकर यांच्या जवळ येऊन थांबले. त्यावेळी गौतम काकडे यांनी सांगितले की हा सर खूपच बोलतो, याला चांगलाच मारा. त्यावेळी गौरव हातात काठी घेऊन आला होता. त्यावेळेस ठिकाणी गौतम काकडे यांनी गौरवच्या हातातून घेतली आणि रंजीत निंबाळकर यांच्या अंगावर धावत जाऊन त्यांनी शिवीगाळ केली. त्यावेळेस मध्यस्थी म्हणून वैभव कदम हे मध्ये आले.
आणि ते सांगत होते की तुम्ही वाद घालू नका, आपण उद्या व्यवहारावर चर्चा करू. परंतु तेवढ्यात गौरवने रंजीत निंबाळकर यांच्या डोक्यात गोळी झाडली आणि रंजीत निंबाळकर खाली पडले. त्यानंतर रंजीत निंबाळकर यांना बारामती येथे खासगी रुग्णालयात ऍडमिट करण्यात आलं. तर गौतम काकडे, गौरव काकडे हे फरार झाले. यामुळे आरोपीवर खुनाचा गुन्हा दाखलही झाला होता. मृत्यूची बातमी समजताच बैलगाडा क्षेत्रातील निंबाळकर यांचे असंख्य चाहते, त्यांच्या अकादमीचे विद्यार्थी, नातेवाईक यांच्यात हे संतप्त झाले होते. पोलिसांनी घटने दिवशीच गोळीबार करणारा आरोपी गौरव आणि ज्यांचे नावे पिस्तूल आहे ते सोमेश्वर कारखान्याचे माजी अध्यक्ष शहाजीराव काकडे यांना अटक केली. दोघांना पोलीस कोठडीही मिळाली आहे. मात्र गौतम काकडे फरार झाला होता. फरार आरोपीस अटक करून कडक शासन करा या मागणीसाठी हजारांपेक्षा अधिक लोकांनी वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्यासमोर धाव घेतली होती. तसेच रणजित यांची पत्नी अंकिता यांनीही आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. काकडे यांच्या निवासस्थानी जाण्याचा काही आंदोलकांनी इशारा दिला होता. यामुळे पोलिसांवर प्रचंड ताण आला होता. आठ पथके गौतमच्या मागावर होती. अखेर पोलिसांनी यश मिळाले. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकानं भोर येथून रविवारी रात्री उशिरा त्यांना अटक केल्याची माहिती पोलीस सूत्रांनी सांगितली. या सर्व प्रकारामुळे पुन्हा एकदा बैलगाडा शर्यत हे प्रकरण चर्चेत आलं आहे. बैलगाडा शर्यतीवरून अशा अनेक वादविवाद होत असतात. बैलांची खरेदी विक्री असेल किंवा बैलांची शर्यत असेल, अशा खूप काही गोष्टी घडल्या आहेत. त्यामुळे सरकारने काही दिवसापूर्वी बैलगाडा या शर्यतीवरती बंदी घातली होती, परंतु काही कारणास्तव पुन्हा बैलगाडा शर्यत ही सुरू करण्यात आली होती. तर मंडळी, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.